नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सर्व्हिस रोडच्या शेजारी कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होतोय. सर्व्हिस रोडने ये जा करणाऱ्या नागरिकांना कचऱ्याचा प्रश्न सतावत आहे. सर्व्हिस रोडच्या शेजारील नागरिक मोठ्या प्रमाणात घरगुती कचरा तसेच हॉटेल व्यावसायिक हॉटेलमधील उरलेले अन्न पदार्थ हे रस्त्याच्या शेजारीच टाकत आहेत. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या स्थानिक यांनाच याचा त्रास होऊ लागला आहे. आता याकडे नगरपंचायत प्रशासन लक्ष देते का हे पाहणे गरजेचे आहे. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.